रडत रडत सविता गुरुजींच्या पायाजवळ बसली आणि म्हणाली, बाबा, मला अणूचा राग यायचा, पण त्या फंक्शनच्या दिवशी मी हे मान्य केले होते की ती या घरची सदस्य आहे. मी कोणाशीही असे करू शकत नाही. बाबा, मी राजेशसोबत माझे आयुष्य पुढे नेण्याचे ठरवले होते. हे सर्व होईल असे मला वाटले नव्हते. सर्वजण खूप दुःखी झाले. गुरुजींनी सविताला उठवले आणि तिला जवळ बसायला सांगितले. मग ते अणूला म्हणाले, अणू, आता तू सविताला शिक्षा करायची की तिला माफ करायचे हे तुझ्यावर अवलंबून आहे. हो, पण मला असंही वाटतं की सविता माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही. गुरुजींच्या या बोलण्यावर सविता खूप खुश झाली. अणू म्हणाली, सविताताई, मला मान्य आहे की तुम्हाला मी आवडत नाही आणि तुमचे मानवजींशी लग्न होणार होते, पण मी नेहमी तुमचा आदर केला आहे. राजेश भैया, त्यांना क्षमा करा आणि आपल्या जीवनात पुढे जा. तेव्हा मानवही म्हणाला, हो, मलाही तेच वाटते. राजेश आणि सविता, तुम्ही दोघं आपल्या खोलीत जा आणि बाकीच्या गोष्टी बोला आणि हे सगळं कोणी केले ते मी पाहील. मग सर्वजण आपापल्या खोलीत गेले. मानवने आईच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि म्हणाला, सगळं ठीक आहे आई, काही झालं नाही, तू निश्चिंत राहा. मानवने आईबाबांना रूममध्ये आराम करायला सांगितले. मग मानव आणि अणू त्यांच्या खोलीत गेले. तिथं अणूला दिसलं की तिचा वॉर्डरोब आणि त्याच्या शेजारी असलेला बेड अगदी तसाच होता. मानव अणूला म्हणाला, तू थोडा वेळ आराम कर, मग आपण संध्याकाळी कुठेतरी बाहेर जाऊ. आपण? होय, आपण म्हणजे आई, बाबा, सविता, अजय, प्राची, सपना, आजी आणि आपण दोघे. अणू हसून म्हणाली, हो ठीक आहे. मानव पेन आणि कागद घेऊन बाल्कनीत गेला. अणू तिच्या डोक्यावर हात मारत म्हणाली, आणि मला वाटले की आम्ही दोघे बाहेर जाणार. तोपर्यंत मानव बाल्कनीतून आतमध्ये आला होता. अणू गप्प झाली. मानवने विचारलं, तू काही बोलली का अनू? नाही तर. काही ऐकलं का तुम्ही? नाही. ऐकलं असतं तर विचारलं असतं का? मी काही कामासाठी बाहेर जात आहे. ठीक आहे. आणि मानव हसत दारातून बाहेर आला, कारण त्याने अनुचे बोलणे ऐकले होते आणि ते ऐकून त्यालाही आनंद झाला होता. मग संध्याकाळ झाली आणि सगळे तयार होऊन हॉलमध्ये आले. आजीने घरीच राहायचं ठरवलं होतं. मानव पण बाहेरून आला होता. अणू पण तयार होऊन हॉलमध्ये आली होती. मानव हॉलमध्ये आल्यावर त्याला सगळे शांतपणे उभे असलेले दिसले. तेव्हा मानव म्हणाला, अजय, तू अजून एक कार घे, मी एक घेतो. आई, बाबा, सपना माझ्यासोबत बसतील. प्राची आणि राजेश, सविता तुझ्यासोबत बसतील. सपना म्हणाली, भाई, तू अनुला विसरलास का? तू तिचे नाव नाही घेतलेस.
हे ऐकून अनुचा चेहरा पडला आणि ती मान खाली घालून उभी राहिली. मग मानव त्याच्या शर्टची स्लीव्ज ॲडजस्ट करत म्हणाला, मी अनुचे नाव का घेऊ? म्हणजे तू अनुला सोबत नेणार नाहीस का? अनु निरागस चेहऱ्याने मानवकडे पाहू लागली. पण मानव त्याचे स्लीव्ज ॲडजस्ट करण्यात मग्न होता आणि अनुकडे बघतही नव्हता. मग मानव म्हणाला, नाही नाही, अनुचे नाव घेतले नाही कारण अनु तर माझ्यासोबतच येईल ना, त्यात बोलण्यासारखे काय आहे? हे ऐकून सपना जोरजोरात हसायला लागली आणि तिच्यासोबत संपूर्ण कुटुंबही हसायला लागले. मानवने संपूर्ण कुटुंबाकडे बघितले. त्याला समजत नव्हते की काय झालं आणि ते का हसत आहेत. मग सपना अनुकडे इशारा करत म्हणाली, तिच्याकडे बघ, तिला घेऊन न जाण्यामुळे तिचं तोंड कसं झालं आहे. मानवने अनुकडे पाहिले आणि अनुने चेहरा खाली केला. तिच्याकडे पाहून मानव हसला आणि सगळ्यांना गाडीत बसायला सांगून तो स्वतः बाहेर गेला. सगळे निघून गेल्यावर मालतीने अनुचा हात धरला आणि म्हणाली, जेव्हा नवरा आपल्याला त्याच्यासोबत गृहीत धरतो म्हणजे तू आणि तो एक आहे, तेव्हा समजून घे तो तुझ्यावर प्रेम करतोय. एवढं बोलून मालती निघून गेली. अनु जरा हसली आणि ती पण बाहेर गेली. सर्व लोक गाडीत बसले. सर्वजण थोड्या वेळाने जेवायला तिथल्या एका रेस्टॉरंटमध्ये पोहोचले. तिथे मानवने सर्व जोडप्यांसाठी स्वतंत्र टेबल बुक केले होते. त्याने स्वप्ना आणि अनुला स्वतःसोबत बसायला सांगितलं. प्राची आणि अजय एकमेकांशी बोलण्यात व्यस्त होते. आईबाबांना पण बाहेर आल्याने खूप आनंद झाला. खूप दिवसांनी सगळं विसरून दोघेही एकत्र जेवत होते. पण राजेश आणि सविता यांच्यात काहीच बोलणं होत नव्हतं. ते गुपचूप दोघेही जेवत होते. इकडे मानव आणि अनु एकमेकांना बघत तर होते, पण वेगवेगळ्या वेळी. सपनाला तिथे एक फ्रेंड भेटली आणि तिने ते तिच्याकडे जाण्याचा हट्ट केला. गुरुजींनी तिला जाण्याची परवानगी दिली. मानव म्हणाला, पण बाबा. गुरुजी इशारा करून म्हणाले, जाऊ दे, काही हरकत नाही. मग सपना तिथून उठून निघून गेली. आता टेबलवर फक्त अनु आणि मानव उरले होते. त्याने अनुला विचारले, तुला काय खायचे आहे मला सांग, मी तशी ऑर्डर देतो. अनु मान खाली घालून बसली होती. मानवच्या प्रश्नांना ती काहीच उत्तर देत नव्हती. मानव म्हणाला, अनु, हे मेनू कार्ड घे, बघ आणि सांग काय खायचंय. तुम्हीच ऑर्डर द्या, कारण मला माहीत नाही. मी अशा ठिकाणी यापूर्वी कधीही आले नाही. मग मानवने जेवणाची ऑर्डर दिली. दोघेही गप्पच बसले होते. काही वेळाने मानव म्हणाला, अनु, आज तू खूप सुंदर दिसत आहेस. हे ऐकून अनु थोडी गडबडली आणि तिच्या हातातला पाण्याचा ग्लास खाली पडला आणि तिच्या साडीवर थोडे पाणी सांडले. मानवने हे पाहिलं आणि म्हणाला, काय झालं अनु? थांब, मी साफ करून घेतो. मग मानवने टेबल बदलला.
आता तो आणि अनु समोरासमोर नाहीत तर एकाच बाजूला सोबत बसले होते. काही वेळाने टेबलावर जेवण आले आणि दोघेही जेवू लागले. पण तितक्यात प्रिया, जी मानवची मैत्रीण होती, ती आली आणि म्हणाली, अरे मानव, तू इथे? मानव तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, हो, मी फॅमिलीसोबत जेवायला आलो होतो. अरे वा, तू सांगितले की नाही सगळ्यांना उद्या तुला इंटरव्ह्यू द्यायला एका उच्च न्यूज चॅनलने बोलावले आहे म्हणून? असे बोलून प्रियाने तिथून एक ग्लास उचलला आणि एक चमचा घेतला आणि तो वाजवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आणि म्हणाली, आमच्या या मित्राला, ज्याला इथे सर्वोत्तम सर्जन म्हटले जाते, त्याची उद्या मुलाखत आहे, कारण तो अनेकांसाठी प्रेरणास्थान आहे. या आनंदात प्रत्येकाच्या टेबलवर माझ्याकडून एक एक ड्रिंक होऊन जाऊ दे. तिथे बसलेल्या सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. तेव्हा प्रियाने अनुचा हात धरला, तिला उठवले आणि म्हणाली, ही मानव देशमुखची पत्नी अनु देशमुख आहे. तिलाही तिच्या पतीच्या इतक्या मोठ्या यशाबद्दल काहीतरी बोलायचे आहे तुम्हा सर्वांसमोर. अनु शांतपणे तिथल्या लोकांचे चेहरे पाहू लागली. तिला काय बोलावे तेच समजत नव्हते. सगळ्यांच्या नजरा अनुकडे लागल्या होत्या. अनु एक साधी मुलगी होती. सगळ्यांसमोर कसे बोलावे तिला माहीत नव्हते. त्यावेळी तिला स्वतःचीच लाज वाटायला लागली. मग तिने मानवकडे पाहिले, जो तिची त्याच्याकडे बघण्याचीच वाट पाहत होता. मग मानवने अनुला शांत राहण्याचा इशारा केला. तो स्वतः तिच्या बाजूला उभा राहिला आणि म्हणाला, तू माझ्याबद्दल काहीच बोलू नकोस. आज मीच तुझ्याबद्दल बोलणार आहे. जेव्हापासून माझी पत्नी माझ्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून मला आयुष्य खूप वेगळं वाटू लागलं आहे. माझ्या आयुष्यात कोणीतरी आल्याने मला इतकं छान वाटेल ह्याची मी कधीच कल्पना केली नव्हती. अनु, तुझे खूप खूप आभार. मग तो अनुसमोर उभा राहिला. अनुला हसण्याचा इशारा केला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला प्रोत्साहन दिले. मग दोघेही टेबलावर बसले. मानवला प्रियाचा खूप राग आला, त्यामुळे त्याने तिला त्यांच्यासोबत बसण्यासाठी विचारले नाही. प्रियालाही वाईट वाटले की मानवने तिला विचारलं नाही की आमच्यासोबत जेवशील का. प्रिया नाराज होऊन तिथून निघून गेली. मानव फक्त अनुकडे बघत होता आणि अनु खाली मान घालून बसली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू निघत होते. मानव तिथून रागाने उठला आणि बाहेर गेला. ते पाहून अनुही उठली आणि त्याच्या मागे गेली. अनुला वाटले की मानवला तिच्या अशा वागण्याचा राग आला आहे. बाहेर गेल्यावर अनुने मानवला पार्किंगमध्ये उभे असलेले पाहिले. त्याने रागाने त्याचा हात भिंतीवर आपटला. अनु पटकन त्याच्याजवळ गेली आणि त्याचा हात धरला आणि म्हणाली, हे बघा, आता मी असे करणार नाही. मी वेड्यासारखे रडणार नाही. बाहेर तुमचा अपमान करणार नाही. कृपया तुम्ही शांत व्हा. मानव काहीच बोलला नाही आणि अनुला धरून छातीशी घट्ट मिठीत घेत म्हणाला, मी तिला शोधायला आलो होतो. तिची हिंमत कशी झाली तुझ्याशी असं वागण्याची? तिने हे मुद्दाम केलं होतं.
मग त्याने अनुचा चेहरा दोन्ही हातांनी धरला. तिला धरून तिच्या डोळ्यात बघत मानव रागाने म्हणाला, जर कोणी तुझ्या डोळ्यात पाणी आणण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला अजिबात माफ करणार नाही. अनुने आजपर्यंत मानवची काळजी पाहिली नव्हती. तिने फक्त त्याचा राग पाहिला होता. मानवला असे बघून तिच्या डोळ्यात पाणी आले. तेवढ्यात राजेश आणि अजयही तिथे पोचले. राजेश म्हणाला, काय झालं बाई? तोपर्यंत मानव शांत झाला होता आणि म्हणाला, काही नाही, मी प्रियाला भेटायला आलो आहे. तिने आतमध्ये जो तमाशा केला त्याबद्दल तिच्याशी बोलायचं होतं. अजय म्हणाला, पण भाई, ती तर तुझी फ्रेंड आहे, तर ती अशी का करेल? आणि ती तर खूप खुश होती. मानवने अनुकडे पाहिलं आणि म्हणाला, अनु, तू आत जा आणि सविता आणि प्राचीसोबत बस, आम्ही येतोच. अनु तिथून आत निघून जाते. मानव राजेश आणि अजयला सांगतो, सविताने वारंवार नकार दिल्यानंतर सविता खरे बोलत आहे असे मला वाटले. त्यामुळे अनुच्या काका काकूंना खोटं नाटक करण्यासाठी कोणी बोलावले असावे हा प्रश्न मला पडला. तेव्हा मला कळाले की प्रियाने त्यांना बोलावले होते. राजेश आणि अजय दोघेही म्हणाले की भाई, ती तर तुझी फ्रेंड आहे, तर ती असे का करेल? म्हणजे तिने जाणून बुजून वहिनीला इथे बोलण्यासाठी सांगितले? मानव म्हणाला, होय, कारण तिला माहीत होते की अनु शिकलेली नाही आणि एका छोट्या गावातून आल्याने अनु कधीच आपले मत इतक्या लोकांसमोर मांडू शकणार नाही आणि तिची सर्वांसमोर फजिती होईल. राजेश म्हणाला, मग तू या गोष्टी वहिनीसमोर का नाही बोललास? मानव म्हणाला, प्रिया जरी चुकीची वागली असली तरी अनुने प्रियाबद्दल चुकीचा विचार करू नये असे मला वाटते किंवा प्रियाला असे कोणासमोर लाजिरवाणे वाटायला नको, कारण प्रियाने मला लहानपणापासून आजपर्यंत खूप साथ दिली आहे. अजय म्हणाला, चला आत जाऊया. त्यानंतर तिघेही आत गेल्यावर सर्वांनी पाहिले की त्यांच्या बायका एका जागी बसून त्यांची वाट पाहत आहेत. मग तिघेही तिथे जाऊन बसले. मानवने अनुकडे पाहिले तर ती डोके टेकवून बसली होती. राजेशलाही पटले की सवितानी काही केले नाही. त्यामुळे आता सविताशी कसे बोलावे आणि माफी कशी मागावी हे त्याला समजत नव्हते. तेव्हा अजय हळू आवाजात राजेशला म्हणाला, राजेश भैया, वहिनीची माफी मागून बोलायला सुरुवात कर. मानवनेही राजेशला सविताशी बोलण्यासाठी इशारा केला. राजेश म्हणाला, अ अ सविता. सविता म्हणाली, काय? चल आपण थोडं फिरून येऊ, ताजी हवा मिळेल. गर्दी असल्यामुळे थोडं गुदमरल्यासारखं वाटत आहे मला इथे. तितक्यात प्राची पटकन उठली आणि ती राजेशची पाठ थोपटायला लागली आणि म्हणाली, वहिनी लवकर उठा, माहीत नाही राजेश भैयाला काय होत आहे. कसले भाऊ आहात तुम्ही लोक, त्यांना श्वास घेता येत नाही आणि तुम्ही असे बसले आहात. अजय म्हणाला, प्राची तू काय करतेस, चल आपण आईस्क्रीम खाल्ले नाही तर ते आपल्या टेबलवर बसून खाऊ. अजयच्या बोलण्याने प्राची त्याच्यासोबत गेली. राजेश सविताकडे बघत म्हणाला, जाऊया का? सविताने होकारार्थी मान हलवली आणि त्याच्याबरोबर ती निघून गेली. आता टेबलावर फक्त मानव आणि अनु उरले होते. तेवढ्यात तिथून जाणारा एक माणूस आपल्या बायकोला म्हणाला, असं वाटतं की त्यांनी दुसरं लग्न केलं आहे. तेव्हा त्याची बायको म्हणाली, नाही, मला वाटतं ते नवरा बायको नाहीत, कारण ना वय सारखे आहे ना राहणीमान. ते एकत्र काम करत असतील. आजकाल लोक इथे मीटिंगलाही येतात. त्यांच्या या सर्व गोष्टी ऐकून मानव आणि अनु दोघांच्याही मनात वेगवेगळ्या गोष्टी येतात. मानवला वाटते की वयाच्या फरकामुळे ते लोक असे बोलत असावे आणि अनुला वाटले की मी मानवसारखी नाही आणि मानवजी सुशिक्षित आहेत आणि मी अजिबात सुशिक्षित दिसत नाही, म्हणूनच त्यांनी असे बोलले असावे. दोघांनाही एकाच वेळी वाटले की ते एकमेकांसाठी योग्य आणि लायक नाहीत. इकडे राजेश आणि सविता खूप अंतर चालल्यानंतर दोघांनी एकाच वेळी एकमेकांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दोघांनीही बोलणे थांबवले आणि ते पुन्हा गप्प झाले. मग थोडा वेळ थांबून राजेश म्हणाला, सविता प्लीज मला माफ कर. सकाळी मी तुला खूप काही बोललो, मला अजिबात भान राहिले नव्हते. म्हणजे तुम्ही माझ्यावर नाराज नाही ना? नाही, उलट मला माझ्या सकाळच्या कृतीचं लाज वाटत आहे. मला माहीत आहे की तू हे सर्व केले नाहीस. ते तर काय राजेश, कोणी केलं हे? तुम्हाला कळलं का? होय, प्रियाने हे सर्व केले आहे. तुला माहीत आहे, आताही तिने अनुवहिनीचा मुद्दाम अपमान केला. पण ती असं का करेल? माहीत नाही, पण तू हे केले नाहीस हे जाणून मला खूप आनंद झाला. सविताने मान खाली घातली आणि म्हणाली, चूक तुमची नाही, चूक माझी आहे. मी कधी आपल्या नात्याला पुढे नेण्याचा विचार केला नाही. तेव्हा राजेशही हसला आणि दोघेही एकमेकांशी छान गप्पा मारू लागले. तिथे प्राची आणि अजय देखील एकमेकांसोबत खूप खुश होते. सपना तिच्या मैत्रिणींसोबत मस्ती करत होती. मानव आणि अनु यांच्यात अजूनही काही बोलणे झाले नव्हते. दोघे अजूनही एकमेकांपासून नजर चोरत होते. मग सपना आली आणि म्हणाली, बाबा आता आपण सर्वांना घरी जायला पाहिजे, आजी एकटीच आहे. गुरुजी आणि मालती दोघेही उभे राहिले आणि त्यांनी मुलांना निघण्याचा इशारा केला. मग सगळे जसे आले होते तसेच गाडीत बसले. सपनाने मानवच्या गाडीत गाणे वाजवण्याचा हट्ट केला. तेव्हा मानवने रेडिओ चालू केला आणि त्यावर एक गाणे वाजले.
तू सूरज मैं सांझ पियाजी. तेव्हा मानवचं लक्ष त्या गाण्याच्या बोलवर गेले, तू सवेरा है तो मैं शाम हूँ. मग त्याने विचार केला की याचा अर्थ सूर्यप्रकाशात राहिलो तरच आपण संध्याकाळच्या प्रेमात पडू, कारण जेव्हा उन्हाचा तडाखा सहन करू तेव्हाच संध्याकाळची सावली महत्त्वाची वाटेल. मानव हा सगळा विचार करत असताना सपना जोरात बोलली, भाई ऐकत का नाहीस? मानव म्हणाला, काय झालं? भाई गाणं बदल, काहीतरी चांगलं लाव. मानवने गाणे चेंज केले. हात थाम ले पिया करते है वादा, आज से तू आरज़ू तू है इरादा, तू ही है इरादा. हे ऐकून मानवच्या ओठावर हसू उमटले आणि तोपर्यंत सर्वजण घरी पोचले. घरी गेल्यानंतर सपना आजीच्या खोलीत तिला जेवण देण्यासाठी गेली आणि संपूर्ण कुटुंब विश्रांतीसाठी त्यांच्या खोलीत गेले. रूममध्ये गेल्यावर अनु तिचे कपडे बदलायला गेली आणि मानवनेही टी शर्ट आणि ट्राउझर घातली. मानवने पाहिले की अनुने फिकट गुलाबी कुर्ती आणि पांढरा पायजमा घातला आहे, त्यामुळे तिच्या सौंदर्यात भर पडत होती. मग मानव बेडवर बसला आणि समोर उभ्या असलेल्या अनुकडे बघत म्हणाला, तू या कपड्यांमध्ये आधीपेक्षा छान दिसत आहेस, म्हणजे तू हॉटेलला गेली होतीस ना त्या कपड्यांपेक्षा. अनुने त्याच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला आणि म्हणाली, हो मला माहीत आहे की मी चांगली दिसत नाही. असो, मी इतरांसारखे हायफाय दिसू शकत नाही. म्हणून तुम्ही असे बोलून मी अशिक्षित असल्याची मस्करी करत आहात. मानव म्हणाला, पण अनु मी तुझी मस्करी का करू? तू मला समजूच शकली नाहीस अजून. तुला माहीत आहे मी तुझीच काय, आजपर्यंत मी कोणाचीही चेष्टा केली नाही. अनु शांतपणे डोके खाली करून उभी राहिली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून मानव म्हणाला, अनु तू का रडत आहेस? मी तुला ओरडत नाही ना तुझी चेष्टा करत आहे. उलट मी तर तुझ्या. मानव पुढे काहीच बोलला नाही आणि बाहेर फिरायला निघून गेला. तिथं गेल्यावर तो विचार करू लागला की जसे गाण्यात सूर्याशिवाय संध्याकाळ होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे आता मी अनुशिवाय राहू शकत नाही. आणि दुसरे गाणे देखील माझ्यासाठी संकेत होते, तिचा हात धरून तिला आयुष्यात पुढे जाण्याची संधी देणे. मनात काहीतरी ठरवून थोड्या वेळाने मानव त्याच्या खोलीत आला. त्याने पाहिले की अनु झोपली आहे. मग तो लॅपटॉपवर काम करू लागला आणि काही वेळाने झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे घरातील महिला लवकर उठून घरातील कामात मग्न झाल्या. मग काही वेळाने आंघोळ करून जेवणासाठी सर्व लोक जेवणाच्या टेबलवर आले. जेवल्यावर मानव म्हणाला, मला तुम्हा सर्वांशी काहीतरी बोलायचे आहे. गुरुजी म्हणाले, हां बोल मानव.
बाबा, मला वाटते की अनुने तिचे पुढचे शिक्षण पूर्ण करावे आणि मी तिच्यासाठी एका शाळेचा फॉर्म भरला आहे. मालती म्हणाली, पण अनुने नववीनंतर शिक्षण घेतले नाही. मग ती इतर मुलांसारखी शाळेत शिकायला जाईल का? आता हे सगळं बरं वाटेल का? अनु म्हणाली, होय, मी शाळेत जाऊन शिक्षण करणार नाही. या वयात शाळेत जाऊन शिकायला मला लाज वाटेल. असे म्हणत अनु तिच्या खोलीत गेली. मालतीही तिच्या मागे गेली. तेव्हा गुरुजी म्हणाले, मानव, अनु अभ्यासात चांगली होती, पण तिच्या काकूमुळे तिला पुढचं शिक्षण घेता आले नाही. तू तिला पुढचं शिक्षण द्यायचा विचार केला आहेस, ही खूप चांगली कल्पना आहे आणि यात मी तुझ्यासोबत आहे. तेव्हा राजेश आणि अजयही म्हणाले, हो बाई, आम्ही पण तुझ्यासोबत आहोत. तेव्हा सविता म्हणाली, बाबा, मलाही अनुने पुढे शिकावी असे वाटते, पण जर पुढे काही करायला मिळाले नाही तर त्या शिक्षणाचे महत्त्व काय राहील? गुरुजी हसले आणि म्हणाले, हो, तू बरोबर बोललीस. बेटा, तुलाही नोकरी करायची आहे का? सविताने गुरुजीकडे बघितले आणि आनंदाने म्हणाली, हो बाबा, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय. मला कुठेही चांगली नोकरी मिळेल. गुरुजी उभे राहिले आणि म्हणाले, जर तुझ्या नवऱ्याला यात काही आक्षेप नसेल तर मलाही काही हरकत नाही बेटा. त्यानंतर गुरुजी तिथून त्यांच्या खोलीकडे निघून गेले. सविताने राजेशकडे पाहिले, जो आधीच हसत हसत सविताला परवानगी देत होता. त्यानंतर सर्वजण आपापल्या कामासाठी घराबाहेर पडले. मानव अजूनही तिथेच बसला होता. काही वेळाने त्याला मालती त्यांच्या रूममधून बाहेर निघताना दिसली. मानव त्याच्या रूममध्ये गेला. त्याला अनु बाल्कनीत उभी असलेली दिसली. तेवढ्यात मानव तिच्या जवळ जाऊन उभा राहिला. अनुने मानवकडे पाहिलं आणि म्हणाली, मी जाणार नाही. तिथे मला खूप कमीपणा वाटेल जेव्हा माझ्यापेक्षाही लहान मुलं माझी चेष्टा करतील. मानवने अनुच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मला खात्री आहे तू तुझे शिक्षण खूप चांगल्याने पूर्ण करशील. तुमचा माझ्यावर इतका विश्वास कसा काय? मानव हसला आणि म्हणाला, माझं मन विश्वास ठेवायला सांगते. चल आता लवकर तयार हो. मी तुला इंटरव्ह्यूला घेऊन जातोय आणि मग तुला तिथे प्रवेश मिळेल. पण मानवजी. बास अनु, आता मला ह्या विषयावर काहीच बोलायचं नाही. त्यानंतर अनु गप्प झाली, कारण तिला मानवची भीती वाटायची. अजूनही ती मानवशी जास्त मन मोकळेपणाने बोलत नव्हती. मग काही वेळ मानवला वाट पाहायला लावून अनु तयार होऊन त्याच्यासमोर आली. अनुने पांढऱ्या रंगाची कुर्ती आणि लाईट ग्रीन सलवार दुपट्ट्यासह घेतला होता. भांगेत कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र, एक छोटी बिंदी जी तिच्या सौंदर्यात भर घालत होती. मानवची तर नजर तिच्यावरून हटतच नव्हती. तो फक्त अनुलाच बघत होता. इतक्यात मालती तिथे आली आणि म्हणाली, तू शेवटी तिला तयार केले. ही मुलगी आधीच घाबरलेली आहे. मी माझ्या मुलीला उदास पाहू शकत नाही.
अनुने मालतीला पाहताच तिला मिठी मारली. मालतीही अनुला धरून बसली. मानवने डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, माझ्या आयुष्यात एक ड्रामेबाज कमी होती जी दुसरी पण आली. मालती म्हणाली, कोणाला बोलतोय तू ड्रामेबाज? तुला. आधी तू होतीस आणि आता तुझी सूनही तुझ्यात सामील झाली. मला माहीत आहे आई, तुझे अणुवर खूप प्रेम आहे, पण तिला लोकांसमोर उठण्या बसण्याची भीती वाटते, हेही समजून घेतले पाहिजे. शिक्षणामुळे तिचा आत्मविश्वास वाढेल. मग मालतीला मानवचे म्हणणे पटले. तिने अणुला समजावले आणि मानवसोबत जायला सांगितले. त्यानंतर अणू आणि मानव एकत्र घरातून निघाले. अणूच्या शिक्षणाचा प्रवास कसा होतो आणि प्रियाचा अणू आणि मानवला वेगळे करण्याचा प्रयत्न यशस्वी होतो का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.